जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका अगदी टप्प्यावर आलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं आचारसंहिता कधीही लागू शकते. मराठा समाजाने गावागावामध्ये उमेदवार उभे करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्या दृष्टीनं गावागावामध्ये कामकाज आणि तयारी सुरू आहे. परंतु हे उमेदवार उभे करीत असताना उभा राहणारा उमेदवार कसा असावा आणि तो कोण असावा याविषयी अजून काही वाचण्यात आलं नाही, ऐकण्यात आलं नाही आणि तशा पोस्टही मी वाचलेल्या नाहीत. म्हणून या दृष्टीनं काही सूचना वजा माहिती आपल्याला शेअर करावी असे मला वाटलं आणि म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून मी माझं मत या ठिकाणी मांडत आहे. सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात प्रथम की आपला उमेदवार हा मनोज जरांगे पाटलासारखाच असला पाहिजे, कारण आपली घोषणा आहे लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. म्हणून आपल्या गावामध्ये असा कुणी जरांगे पाटील आहे का, त्या जरांगे पाटलासारखं व्यक्तिमत्व आपल्या गावामध्ये कुणी आहे का, याचा शोध आपण सर्वात प्रथम घेतला पाहिजे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण आपल्या गावातून ज्याला आपलं आपला प्रतिनिधी निवड निवडणार आहोत, ज्याची उमेदवारी आपण भरणार आहोत, तो माणूस देखील जरांगे पाटलासारखा निस्वार्थ असला पाहिजे, त्यागी असला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं सामाजिक मूल्य हे तितकंच प्रदीर्घ आणि महत्त्वपूर्ण असलं पाहिजे. आणि त्यांनी समाजासाठी, त्यांनी गावासाठी आणि त्यांनी एकूण सर्व मानवजातीच्या भल्यासाठी आपल्या गाव पातळीवरती महत्त्वपूर्ण काय काम केलेलं आहे याचा शोध घेऊन असा माणूस आपण निवडणं गरजेचं आहे. आता बऱ्याच गावामध्ये आजी माजी सरपंच आहेत, राजकीय पटलावरील व्यक्ती आहेत, राजकीय पक्षांचे पदाधिकारी आहेत आणि त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य देखील उत्सुक आहेत. आपला विरोध त्यांना नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही ही आहे की आपलं आंदोलन, आपलं मराठा आरक्षणाची मागणी बिगर राजकीय आहे. यामध्ये सर्व राजकीय पक्षाला मानणारा सर्वसमावेशक समाज आहे आणि म्हणून कुठल्या तरी एका पक्षाचं लेबल असलेला माणूस, कुठल्या तरी एखाद्या पक्षाचं काम करीत असलेला माणूस किंवा कुठल्या तरी नेत्यासाठी पूरक असलेला माणूस आपल्या गाव पातळीवरती असतोच. राजकीय पक्ष असेल, राजकीय नेता असेल, याची शेवटची पाळंमुळं म्हणजे आपलं गाव असतं आणि त्या गावातली ही जी माणसं असतात, मग ती सरपंच, उपसरपंच, माजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य हे कुठल्या ना कुठल्या नेत्याशी बांधील असतात, त्यांच्याशी संबंधित असतात. म्हणून अशा व्यक्तीनं यापासून दूर राहावं आणि मोठ्या अंतःकरणानं आपण फक्त पाठीशी राहून पाठबळ देऊन अशा सामाजिक मूल्य असलेल्या आणि व्यापक भूमिका असलेल्या माणसाला आपल्या गावातला प्रतिनिधी म्हणून नियुक्त करावा. राज बऱ्याचदा राजकीय पार्श्वभूमी असलेली अशी माणसं पुढं येतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मीच असावा, मीच त्यामध्ये पुढे असावा ही भूमिका त्यांची असते. परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपली ही भूमिका बाजूला ठेवून मोठ्या अंतःकरणानं, मोठ्या मनानं आणि तेवढ्याच विशाल व्यापक विचारानं आपण बाजूला राहून सामाजिक पार्श्वभूमी असलेल्या माणसालाच आपला गावातला प्रतिनिधी म्हणून लोकसभेला उभं करावं, लोकसभेसाठी त्याचा अर्ज भरावा, तरच आपलं हे आंदोलन, तरच आपला हा हेतू बऱ्यापैकी आणि मोठ्या प्रमाणावरती सफल झाला असं म्हणता येईल. यानंतर दुसरी सूचना अशी आहे की प्रत्येक मतदारसंघातून, प्रत्येक गावातून किमान दोन अर्ज, तीन अर्ज आपण भरल्यानंतर पुढे काय महत्त्वाचं म्हणजे एक आंदोलन म्हणून हे आपण सर्व करीत आहोत आणि शासनाला आपल्याला आपली ताकद दाखवून द्यायची आहे. त्याचबरोबर शासनाला आपलं म्हणणं, आपला प्रश्न समोर मांडायचा आहे, ही भूमिका आहे. आणि हे सर्व करीत असताना, एवढा खर्च करीत असताना त्यातून थोडंफार तरी समाजाचं काहीतरी फलित व्हावं, त्या अनुषंगानं मला असं वाटतं की ज्या प्रत्येक मतदारसंघामध्ये एक कार्यशाळा एक दिवसाची, दोन दिवसाची आयोजित करण्यात यावी आणि ते प्रत्येकी दोन दोन उमेदवार जे की एका तालुक्यामध्ये तीनशे चारशे जेवढी काही होतील किंवा पाचशे होतील किंवा एका मतदारसंघामध्ये हजार होतील, त्या सर्वांची एक केडर कॅम्प, एक कार्यशाळा आणि आयोजित करण्यात यावी. कारण ही संधी पुन्हा येणार नाही. एवढा मोठा समुदाय आणि एवढ्या चांगल्या प्रतीची माणसं पुन्हा एकत्र येणार नाहीत. म्हणून अशा व्यापक विचाराची व्यापक विचाराची माणसं असलेली, सामाजिक अंग असलेली माणसं ही समाजासाठी बरंच काही करीत असतात. समाजासाठी मोठ्या मनानं, अंतःकरणानं त्यांचं काम आहेच, परंतु त्यातूनही पुन्हा काही चांगलं काय करता येऊ शकतं याचा विचार विनिमय त्या कार्यशाळेतून होऊ शकतो. म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून आपण किमान तेवढं साध्य करू शकतो. म्हणून अशा निवडलेल्या निवडक लोकांची कार्यशाळा या निमित्तानं आयोजित केली जावी आणि त्यासाठी जो की पंचवीस हजार आपला डिपॉझिटचा खर्च आहे ना, उर्वरित पाच हजार रुपये त्या कार्यशाळेसाठी प्रत्येक गावातून दिला जावा आणि एक दर्जेदार कार्यशाळा आकाराला यावी, त्यातून समाजासाठी काही महत्त्वपूर्ण भूमिका पुढे याव्यात ही या निमित्ताने सूचना आहे, अपेक्षा आहे. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.